नमस्कार, Aparnaskitchenमध्ये मी अपर्णा आज तुम्हाला एक कैरीचा मस्त पदार्थ दाखवणार आहे, कैरीचं तक्कु. कैरीचं तक्कु हे थोडासा लोणच्याचा वेगळा प्रकार, पण याला मसाले कमी असतात आणि वर्षभर अगदी हे मस्त राहतं. तक्कूच्या अगदी एक चमचाभर जरी तुम्ही घेतले ताटामध्ये तरीसुद्धा चटपटीत असं तक्कु हे लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. आंबट गोड असं हे तक्कु पटकिनी होतं. तर चला तर आपण तक्कु कसं करायचं आहे, त्याच्यासाठी काय काय तयारी करायची आणि काय घ्यायचं हेही पाहूया. तक्कूसाठी आपण अशा चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. बघा, या अशा घट्ट कैऱ्या आहेत, एकदम ताज्या आणि चांगल्या असल्या की तक्कु आपलं वर्षभरही राहील. तर या कैऱ्यांची आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, याची मी सालं काढून घेणार आहे चांगली आणि खिसायचं आहे. फार आंबटही कैऱ्या नसाव्यात, जास्त आंबट असतील तर मग गूळही आपल्याला जास्त लागतो. सालं काढून घ्यायची त्याची. दुसरं घेते. इथे आपण एक चमचाभर तेलामध्ये मेथ्या घेतलेल्या आहेत. बघा, मेथ्या आणि धने, धने ही एक चमचा आहेत आणि मेथ्याही आहेत. याचं आपण एकत्र गरम करायचं आहे. थोडासा मेथ्यांचा गुलाबी रंग येतो आणि वासही बदलतो. हा, मेथ्या ह्या चांगल्या खमंग झालेल्या आहेत. या आपण आता मिक्सरवर बारीक करून घ्यायच्या आहे. तक्कूचा मसाला फार नाही आहे याला लागणार आपल्याला. आता लगेच आपण फोडणी करून घ्यायची आहे, म्हणजे आपण कैरी खिसेपर्यंत आपल्या फोडणी आपली गार होईल. इथे सालं काढून मी ठेवलेले आहेत या कैऱ्या. साधारण एक पळीभर तेल आपण घेतलंय, त्याची खमंग फोडणी करायची. मोहरी घातली, मोहरी चांगली अशी तडतडली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपण यामध्ये गॅस बंद करून हिंग घालायचा किंवा एक काही सेकंद थांबलं तरी चालतं, हिंग करपू नये ही काळजी घ्यायची. हळदही घालायची यामध्ये थोडी, हळदीमुळे लोणचं टिकतं चांगलं.
कैरी आपण खिसून घेणार आहे. फोडणी तोपर्यंत गार होतीये. खिसणी थोडी बारीक होती म्हणून मी बदलली, पण जरा जाड पडते कैरी. हे बघा, अशी जाड पडलेली चांगली. अशी सगळी कैरी आपली खिसून झालेली आहे. आपण ही सगळी खिसलेली कैरी घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जे मेथी बारीक केलेली आहे मिक्सरमध्ये, मेथी आणि थोडेसे धने हे घेतलेले. खमंग वास छान येतो, धन्याचाही वास चांगला लागतो आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी घालू नका, काही जण बडीशेपी वापरतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. साधारण आपण दोन चमचे मीठ यासाठी घालणार आहे, म्हणजे जास्त दिवस टिकेल. त्यानंतर लाल मिरची पावडर, एकदम लाल अशी पावडर आहे बघा, दोन चमचे घेतली मी ही. आणि आपण खमंग अशी फोडणी केलेली आहे, ही आता पूर्ण गार झालेली आहे. फोडणी गार होऊ द्यायची म्हणून ती आधी करून ठेवलेली असती. ही तेलावर ओतायची किंवा तेल तुम्ही लाल तिखट जरी घातलं फोडणीमध्ये न गार झाल्यावर तरी चालेल. बघा, असे सगळं एकत्र करायचं आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे गूळ घालायचा आहे. कोणताही मसाला न वापरताही तक्कु छान होतं. हे बघा, हा पण जेवढी कैरी होती आपली, साधारण कैरी माझी अर्धा किलो होती, त्याच्या निम्मा म्हणजे पाव किलो गूळ घालणार आहे. अंदाजाने घालायचा. हे बघा, सगळा घालत नाही मी, बारीक असं चिरून घेतलेला आहे हा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे हा कसा काय आपण क तक्कु करतोय आणि अतिशय चवीला मस्त असतं. आपण जर प्रथमच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्की बेल आयकॉन क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा. ज्या वेळेला वर्षभर आपले लोणचं लोणच्याचे प्रकार कोणतेही टिकतात तर त्यावेळेला एक लक्षात ठेवायचे की कुठेही इथे पाण्याचा अंशही नको, कारण हे चमचा, हे भांडं, हे सगळं आपण अतिशय कोरडं करून घ्यायचं असतं. व्यवस्थित मी हलवतीये म्हणजे गूळ ही हा चांगला मुरेल आणि साधारण एक तीन ते चार दिवसामध्ये हे खाण्यासाठी लगेच तयार होईल. याला पाणी हळूहळू सुटेल गुळाचं आणि उद्या ते अगदी छान दिसेल, तवंग येईल त्याच्यावरती तेलाचाही. तक्कूच्या अगदी एक चमचाभर जरी तुम्ही घेतले ताटामध्ये तरीसुद्धा चटपटीत असं तक्कु हे लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. आंबट गोड असं हे तक्कु पटकिनी होतं. तर.